महाविकास आघाडीला या निवडणुकीमध्ये न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं अपयश पदरी आलं आहे. काँग्रेस पक्षाला तर केवळ 20 जागी समाधान मानावं लागलं आहे. काँग्रेस पक्षाच्या आजपर्यंतच्या राजकीय इतिहासामधलं हे सगळ्यात मोठं अपयश आहे. त्यांचे अनेक महत्त्वाचे नेते हे पराभूत झाले आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे बाळासाहेब थोरात यांचं नाव. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाला आहे. तर दुसरीकडे कराडमध्ये माजी मुख्यमंत्री असलेल्या श्री पृथ्वीराज चव्हाण यांना देखील पराभवाचं तोंड बघावं लागलेलं आहे. याबरोबरच आणखीही काही दिग्गज नेते या निवडणुकीमध्ये पराभूत झाल्याचं चित्र बघायला मिळालं आहे. वसई विरारमध्ये क्षितिज ठाकूर यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजपुत्र असलेल्या अमित ठाकरे यांना देखील पराभवाचा सामना करावा लागला आहे. एक प्रकारे अनेक दिग्गजांना या निवडणुकीमध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं आहे.
श्री साईनाथ सेवा समिती, वर्तकनगर, ठाणे श्री साईनाथ मंदिराचा 38वा वर्धापन दिनोत्सव शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर ते सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने 3 दिवस श्री दत्तयाग यज्ञ आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व साई भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नईबागकर सर्व साई भक्तांना करीत आहे.